मित्रांनो, खरंच फुलगळ जास्त की फुलं एवढे गळतातच? नमस्कार मित्रांनो, Unknown Farmer 1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हा आपला 1.5 एकराचा प्लॉट आहे. त्याच्या आपण लागवडीपासून ते आतापर्यंत वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहे. कशी लागवड केली, काय केली, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यात सांगितलेल्या आहे. आज आता आपण हे बघत आहोत की शेंगांचं प्रमाण जर बघितलं तुम्ही तर एक साधारणतः 30, 35, 40% शेंगांचं प्रमाण आहे. त्याचबरोबर तेवढंच फुलांचं प्रमाण आहे आणि अजून जे फुटवे किंवा अजून कळ्या ह्या सगळ्या गोष्टींचं प्रमाण आहे. खाली जर बघितलं तर आपल्या असं लक्षात येईल की बरीचशी फुलगळ अजून आपल्याला दिसत आहे आणि थोडी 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 जर बघितलं तर भरपूर इथं फुलं आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आपण फवारणीसुद्धा घेतलेली आहे आणि फवारणी करूनही त्या गोष्टी काही कमी झाल्या नाही आहे, हे आपल्याला सरळ सरळ दिसत आहे. आता एवढी फुलगळ तशी पाहिलं तर होतेच असंही म्हणता येईल, कारण फुलगळ त्याला आपला इलाज नाही आहे. आपण त्याच्यामध्ये ज्या गोष्टी इलाजाच्या होत्या त्या सगळ्या केल्या, म्हणजे बुरशीनाशक वापरलं, मायक्रोन्युट्रिएंट वापरलं आणि त्याचा आपल्याला बेनिफिट झालेलासुद्धा आपल्याला दिसते. म्हणजे इकडे जे आहे शेंगा दिसतात तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या, 3 दाण्याच्या, 4 दाण्याच्या आणि चांगल्या अशा 30-40% जे प्रमाण आहे ते ह्या मागच्या 8 ते 10 दिवसात झालेलं आहे. आणि त्या 8 ते 10 दिवसामध्ये आपण आधी फवारणी घेतली होती, मग त्याचाच तो बेनिफिट आपल्याला पाहायला मिळतो. आणि हे जे नवीन फुलं आहे जे आपण टाटा बहार वापरलं होतं त्याच्यात भरपूर फुलं आपल्याला अजून दिसत आहे. आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये जर बघितलं तर फुटवे भरपूर आहे, अजून त्याला फुलं येणार, अजून चांगल्या पद्धतीने त्याला शेंगा लागणार. आता ज्या एकंदरीत 40 ते 30% शेंगांचं प्रमाण झालेलं आहे त्याचं एकंदरीत आपल्याला रक्षण करणे आणि दुसरी गोष्ट जे आता फुलं आहेत त्याचं एकंदरीत रक्षण करणे. मग आता फुलगळ जर म्हटली तर भरमसाठ फुलगळ आहे. इथं खाली तुम्ही बघू शकता की आता इथं बघा फुलाचे फुलंच असे पडलेले आहेत. बरं, तसं म्हटलं तर वरती जर बघितलं तर त्याला अजून तेवढ्याच प्रमाणात फुलं आहे. म्हणजे इथं बघा जेवढे फुलं गळलेले आहेत तेवढे फुलंसुद्धा याला लागलेले आहे. मग ते आपल्या कुठल्याच हातात नाही आहे. आता इथं बघा हा तोर, लांब लांब तोर, एवढे सगळे जवळजवळ फुलं आहेत आणि ते जर बघितलं खाली तर खाली तेवढ्याच प्रमाणात फुलगळसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे ज्या गोष्टी आपल्या हातात नाही आहे त्या नाही आहे. आता कित्येक जण म्हणतात की हे टॉनिक वापरा, ते करा, अशा पद्धतीने हे वापरा, त्यामुळे तुमची फुलगळ थांबेल. परंतु मित्रांनो, फवारणी घेतल्यानंतर लगेचच आपण फवारणी घेऊ शकत नाही. आणि दुसरी गोष्ट की त्याच्यात कुठल्याच प्रकारे सुधारणा होत नाही आहे. कारण असं जर म्हटलं की संपूर्ण फुलगळ तर तसंही नाही आहे, कारण किती जरी खाली फुलं गळलेले आहेत तरी शेंगा जर बघितलं तुम्हाला 30-40% त्याच्या शेंगा झालेल्या आहेत आणि अजून फुलं आहेत, म्हणजे ते रूपांतरित होतही आहे, फुलगळ होतही आहे आणि ही प्रोसेस कंटिन्यू अशी चालत आहे. आता इथं बघा, इथं शेंगा भरपूर शेंगा झालेल्या आहेत या पूर्ण डांगीला आणि जर एकच बघितली अशी डांग तर त्याला खूप साऱ्या अशा शेंगा आहेत. आता पूर्ण हे प्रोसेस अजून एक महिना चालणार आहे शेंगांची, फुलांची आणि कळ्यांची, कारण आपल्याला माहिती आहे की यावर्षी खूप सारा पाऊस झाला, 2 नोव्हेंबरपर्यंत पाऊस होता, त्याचाही एक तो परिणाम आहे. आणि असं नाही आहे की फुलं नाही आहे मग शेंगात रूपांतर होत नाही आहे, त्या सगळ्या गोष्टी होत आहे. फुलं खूप सारे लागत आहे, शेंगातसुद्धा रूपांतर होत आहे. मग ही प्रोसेस त्याच्या त्याच्या प्रमाणे चालत आहे, मग त्याला आपण काहीच करू शकत नाही. जर बहार म्हटलं तर चांगल्या पद्धतीने बहार आहे. आता इकडं जर बघितलं ही दुसरी ओळ आपली, तर याच्यामध्ये सुद्धा त्याच कंडिशनमध्ये फुलं, पापड्या, शेंगा हे सगळं जसं पाहिजेत आपल्याला तशा पद्धतीने आहे आणि त्याचं रूपांतरित जे होणं आहे ते टप्प्याटप्प्यानं चालू आहे. दरवर्षी काय होते की जे रूपांतर होते ते एकाच 15 ते 20 किंवा एक महिन्याच्या कालावधीत होते, परंतु यावर्षी तसं आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. आता याचं काय कारण आहे? अति जास्त पाणी हे एक कारण आपण म्हणू शकू. मग याच्यामुळे उत्पन्नात तफावत निर्माण होईल का, उत्पन्न कमी होईल का, ह्या गोष्टी आपल्याला माहीत नाही आहे. पण तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. पूर्ण जर बघितलं तर <clears throat> फुलगळही आहे, भरपूर फुलंसुद्धा आहे, म्हणजे फुलांचं प्रमाण पण खूप सारं आहे. तितकंच जर बघितलं त्याची फुलगळसुद्धा तशी दिसते आणि शेंगांचं प्रमाणसुद्धा भरपूर आहे. आता इथं बघा, म्हणजे प्लॉटमध्ये आपल्या हा जो 1.5 एकराचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये त्याची प्रोसेस होत राहत आहे. मग त्यामुळे तुमचंही जरा एकंदरीत अशी कंडिशन असेल तर तुम्हालाही एकंदरीत घाबरायचं काहीच कारण नाही आहे. फवारणी घेणं गरजेचं आहे. तुमचं फवारणीमध्ये तुम्ही काय वापरता ते सुद्धा गरजेचं आहे, ज्याचा कालावधी 15 ते 20 दिवस राहिला पाहिजे टिकून. आता आपण याच्यामध्ये प्रोक्लेम वापरलेला आहे, त्याचा आता आपल्याला 8 ते 10 दिवस झालेले आहे. आता इथं बघा, हा इथं जर बघितलं तर हे सिंगलच रोपटं आहे खाली जर बघितलं तुम्ही, आणि हे आडाऊ म्हणजे मधात आलेलं आहे. याला जर बघितलं तर लांब लांब तोर भेटतात. आता ही व्हेरायटी एकंदरीत दुसरी असेल, एखादं जे रोप त्याच्यामध्ये आलं असेल. मग इथं सुद्धा खाली जर बघितलं तर सारख्याच पद्धतीने फुलगड आहे. मग त्यामुळे जर सगळीकडेच तशी कंडिशन आहे आणि सगळ्याच आजूबाजूच्या प्लॉटमध्ये सुद्धा तीच कंडिशन आहे, फवारणी चांगली घेऊनसुद्धा, तर तुम्हाला सुद्धा घाबरण्याची काही एक गरज नाही आहे. म्हणजे मधात असं फवारणी घेतल्यानंतर एक 2-3 दिवस आपल्याला चांगला बेनिफिट वाटला, 3-4 दिवस फुलं भरपूर त्याला आले आणि त्यानंतर एकंदरीत खूप सारे फुलं गळायला लागले. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट झाली की अशा पद्धतीने सुद्धा गोष्टी होतात. मग फवारणी घेऊन सुद्धा तेच, फवारणी नाही घेऊन सुद्धा तेच. आता काही आपण असे प्लॉट बघितले की तिथं अजून फवारणीसुद्धा नाही आहे, तरीसुद्धा अशाच कंडिशनमध्ये त्यांचं हे आहे, फक्त तिथं थोडासा रोगाचं प्रमाण आहे. मग आपण फवारणी याच्यामध्ये घेतलेली आहे. फवारणी जर म्हटलं तुम्हाला सांगितलं तर याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे प्रोक्लेम प्लस टाटा बहार प्लस हेक्झेल कंपनीचं बुरशीनाशक प्लस RCF कंपनीचं चांगलं त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट घेतलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या जर गोष्टी घेतलेल्या आहेत तर तुम्हाला घाबरण्याची काही एक गरज नाही आहे. हां, महत्त्वाचं म्हणजे तुमची जर फवारणी राहिली असेल दुसरी तर तुम्ही ती घेऊन घ्या. तिसरी जी फवारणी आपण याच्यामध्ये घेणार आहोत आता अजून एक 5 ते 6 दिवसानंतर, त्याच्यामध्ये आपण कोराजन वापरण्याचा आपला एक विचार आहे. कारण शेवटच्या टप्प्यामध्ये आपलं फूल दबलेल्या अवस्थेत आहे. आता जर बघितलं तर भरपूर हे जे तूर पीक आहे हे दबलेल्या अवस्थेत आहे, त्यामुळे आपण ते घेण्याचा एक प्रयत्न करू. जर अजून आपलं 15-20 दिवस जर हे फुलांचं एकंदरीत प्रमाण राहिलं तर त्याच्यामध्ये आपण बॅराझेट वापरण्याचा प्रयत्न करू, म्हणजे बॅराझेटच वापरू. आता 4-5 दिवस आहे. आता इथं बघा, इथं जर तूर बघितली तर सध्याच परिस्थितीमध्ये लोंबलेली आहे ती, खालून त्याला फुटवे वगैरे आहेत. आता एकंदरीत लागवड कशी आहे काय आहे ते जर शॉर्टकटमध्ये आपण घेतलं तर याची लागवड ड्रिपच्या माध्यमातून आहे. बघा, 2 दाणे, 1 दाणे, 2 दाणे, 1 दाणे. अंतर जर बघितलं तर 1 फूट 1.25 फूट असं अंतर आहे. आता याची उंचीसुद्धा कमी राहिलेली आहे. पुढच्या वेळेस आपल्याला लवकर लागवड करायची आहे आणि ह्याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीनं आपल्याला ही तूर घ्यायची आहे. तूर जर बघितली तर तुम्ही पूर्ण बघू शकता की चांगल्या पद्धतीने इकडून जेमतेम तिने 3-3.5 फूट अंतर आणि तिकडून 3-3.5 फूट अंतर व्यापलेलं आहे आणि खालनं पूर्ण ती पसरलेली आहे. आता कित्येक आपण प्लॉट बघतो की ते खूप वरती 8-8, 9-9, 10-10 फूट झालेले आहेत आणि त्यांना वरनंच फुटवे आहेत, तर ते तसंही एकंदरीत काही कामाचं नाही आहे. आता याच्यामध्ये एकंदरीत उत्पन्न कसं होईल त्या हिशोबावरच आपल्याला समजेल. अंतर जर बघितलं तर 12 फूट अंतर आपण घेतलं होतं, परंतु पुढच्या वेळेस जर अशाच क्वालिटीची आपली तूर राहिली तर याच्यातलं आपण अंतर कमी करू, 8 फुटावरच घेऊ, म्हणजे दुसरी ओळ इथं येईल आणि पूर्ण हे झाकलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळेल. तरीही पारंपरिकपेक्षा यावर्षी आपली क्वालिटीची तूर आहे. आता इथं हाईट जर बघितली तर 4.5 फूट आहे, परंतु खूप सारे त्याला ब्रांचिंग आहे, खूप साऱ्या सगळ्या गोष्टी आहे. हे अशा एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे तुमचंही तूर पीक जर अशा अवस्थेत असेल तर तुम्हाला सुद्धा घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण फुलं येतच आहे, त्यांचं रूपांतर पापड्यामध्ये होतच आहे आणि पापड्यांचं रूपांतर शेंगात होतच आहे. ह्या सगळ्या प्रोसेसनं होत आहे. फुलगळ जे दिसते आपल्याला ती आहे, त्याला भीती समजू नका, भिवू नका आणि फवारण्या ज्या ज्या 15 दिवसांनी आहेत त्या त्या चांगल्या पद्धतीने तुम्ही फवारण्या घ्या.